जगात युद्धाचा भडका उडल, जगाचा चौथाई कोणा ओस पडल. चिकोडी तालुक्यातील नंदी येथील ग्रामदैवत श्री हालसिद्धनाथ देवस्थानाची आज पहाटे सचिन पुजारी व कृष्णा डोणे वाघापूर यांच्याकडून भाकणूक झाली ती अशी. मेघाची कावड, गैरहंगामी हुकमी पाऊस दगा देईल, तापमानाचा पारा गगनाला जाईल, पाणी टंचाई भासल, 1.5 महिन्याचं पीक येईल, बैलाची किंमत बकऱ्याला येईल, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल, बकऱ्याचा भाव लाखात जाईल, जगात एक मोठं नवल होईल, मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल, कळपातला बकरा कळपात लढल, दुनिया पेटल, काळरात्र होईल, घरातून गेलेला माणूस परत येईल अशी आशा धरू नका, हातातील भाकरी हातात राहील, माणसाचं जगणं धर्माचं मरण हुकमाचं होईल, माणसाला बुद्धी जास्त आयुष्य कमी, 18 तऱ्हेच्या माणसाला एक आजार येईल, डॉक्टर लोक हात टेकतील, राजकारणात मोठा गोंधळ होईल, राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात कोलांटुड्या घेतील, भांडून खेळतील, राजकीय नेते सत्ता व संपत्तीच्या मागे लागतील, लाचलुचपत व भ्रष्टाचाराला ऊत येईल, राजकीय नेते मोठमोठ्या घोटाळ्यात अडकून बसतील, अतिरेकी लोक येतील, बॉम्बस्फोट होतील, शहराला लागून असलेलं शहर उद्ध्वस्त होईल, युद्धाचा भडका उडेल, जगाचा चौथाई कोणा ओस पडेल, जगातील अनेक देश युद्धात उतरतील, युद्धाच्या स्पर्धा लागतील, दिवसाढवळ्या डाकू दरोडे पडतील, बहीण भावाच्या नात्याला कलंक लागल, 9 वर्षाची मुलगी भरतार मागल, 12 वर्षाची मुलगी आई होईल, 12 वर्षाचं बालपण, 24 वर्षाचं तरुणपण, 35 वर्षात म्हातारपण येईल, 3 रात्र 3 दिवस अंधार पडेल, देशात मोठमोठे कायदे होतील, समान नागरी कायदा येईल, नदी जोड प्रकल्प होतील, कोणाच्या तरी पोटी शिवाजी महाराज जन्माला येतील, भगवा झेंडा राज करल. तुम्ही माझी सेवा करा, कांबळ्याचा शेवट धरेन, छाया धरीन, नंदी नंदीवाडी पांढरीचं रक्षण करेल. शेवटी मानकऱ्यांना भंडारा देऊन भाकणूक सांगता झाली. विशाल क्रांती न्यूजसाठी संपतराव थोरात, नंदी.